नमस्कार, मी कल्पना तुम्हा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण निघालो आहोत साकूरच्या यात्रेला. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी साकूर या गावी भरपूर मोठी यात्रा असते विरोबाची. विरोबा हे धनगर समाजाचं खूप मोठं दैवत आहे. या दिवशी खूप लांबून लांबून लोक येतात या यात्रेला. आता सध्या श्रावण चालू आहे, तर मग तुम्हाला रस्त्याच्या दुतर्फा छान हिरवाई दिसेल, परंतु उन्हाळ्यात जर या बाजूला आलं तर अगदी दोन्ही बाजूला रखरखीत दिसतं. आता जिकडे पाहावं तिकडे सगळीकडे हिरवगार झालेलं आहे. डोंगरांवरही असं हिरवळच दिसते, त्यामुळे प्रवासही मजेचा होत आहे. बाजूलाच बघा झेंडूची भली मोठी बाग दिसते. समोर बघू शकता तुम्ही, लोक अशी टेम्पोमधून चालली आहेत, म्हणजे लोक लांबून लांबून गाड्या करून या यात्रेला येतात. अहिल्यानगरपासून साधारण 2-2.5 तासाचा प्रवास करून इथं पोहोचलो होतो आम्ही. बघू शकता तुम्ही भंडाऱ्यामध्ये माखलेले हे पायी दिंडी प्रवास करून आलेले भाविक दिसत आहेत. अगदी सर्वजण वाजत गाजत दर्शनाला येत आहेत. इथं बघू शकता तुम्ही सर्व भाविक धनगरी नृत्य करतायत. तुम्हाला जर माहिती असेल या नृत्याला काय म्हणतात तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून. इथं पुढं आल्यावर छान पालखीचं दर्शन झालं, म्हणजे इथं पालखीची मिरवणूक चालू आहे आणि या पालखी पुढं भाविक धनगरी नृत्य करण्याचा आनंद घेत आहेत. इथं आम्ही पालखीचं दर्शन घेतलं आणि थांबून या नृत्याचा आनंद घेतला. आता आम्ही इकडे मंदिराकडे चाललोय दर्शनासाठी. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूला अशी छान छान दुकानं लागलेली आहेत. इथं बघू शकता तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारची इथं वस्तूंची दुकानं लागली आहेत.
मंदिराकडे जाताना रस्त्यावर आम्हाला कुठे अशी देवाची काठी नाचवताना दिसत होते भाविक, किंवा कुठे काठीची अशी मिरवणूक चाललेली होती. तुम्ही जर धनगर समाजातील असाल तर या काठीला काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशी मिरवणूक काढण्यामागचं कारणही मला कमेंट करून सांगा, कारण शहरातील लोकांना आपल्या या परंपरांविषयी काहीच माहिती नसते. तुम्ही जर कमेंट करून माहिती दिली तर नक्कीच मग शहरातील लोकांना याविषयी काही माहिती मिळेल. इथं मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आल्यानंतर इथे छान ढोलवादक पथक होतं आणि छान मस्तपैकी तालासुरामध्ये यांचं ढोलवादन चालू होतं. इथं बघू शकता तुम्ही, एक छोटा मुलगा या सर्कलमध्ये आहे आणि तोही मोठ्या माणसांच्या बरोबर अगदी तालासुरामध्ये ढोल वाजवतोय. हे बघून छान कौतुक वाटलं की छोट्या मुलांना या गोष्टींची आवड आहे. इथं आम्ही मंदिरामध्ये जाण्यासाठी आतमध्ये आलो आणि मग रांगेत दर्शनासाठी उभे राहिलो. दर्शनासाठी बरीच मोठी रांग होती आणि अगदी रांगेचं व्यवस्थित व्यवस्थापन केलेलं होतं. इथं पुढं बघू शकता तुम्ही, इथं या यात्रेनिमित्त रक्तदान शिबिरही भरवलेलं आहे. हे बघून खरंच खूप छान वाटलं की अशा यात्रेनिमित्त इथं समाजोपयोगी काही काम होतंय आणि इथं मंदिराच्या आजूबाजूलाही नवीन बांधकाम सुरू आहे. तर आपल्या या बांधकामासाठी तुम्हाला जर खरंच मनापासून मदत करायची असेल तर इथं आल्यानंतर तुम्ही काही देणगी स्वरूपात काही रक्कम देऊ शकता.
करायची.
इथं मंदिराच्या बाहेरच मंदिराचं कार्यालय आहे, तर तिथं आम्ही आमच्या परीने मंदिराला काही देणगी अर्पण केली. मंदिराचं बरंचसं काम बाकी आहे, तेव्हा तुम्ही इथं आल्यानंतर सरळ हाताने मदत करू शकता. आता इथं व्यवस्थित दर्शन झाल्यानंतर आम्ही खरेदीचा आनंद घेतला. बघू शकता तुम्ही, मस्त अशी यात्रा आहे आणि सगळीकडे छान छान दुकानं लागलेली आहेत.
फिरता फिरता या दुकानावर येऊन पावलं थांबली. बघू शकता तुम्ही इथं या अशा राख्या दिसल्या मला इथं. तुम्हाला आठवतं का आपल्या लहानपणी अशाच राख्या मिळायच्या? आता या अशा राख्या जास्त कुठं दिसत नाही. मग इथून मी 2-4 राख्या खरेदी केल्या. या राख्या पाहून तुम्हालाही तुमचं बालपण आठवलं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. बराच वेळ यात्रेमध्ये फिरून पाहिजे त्या वस्तूंची खरेदी केली. तुम्हालाही साकूर येथील यात्रेविषयी आणखी काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि थोड्याच वेळाने मग परतीच्या प्रवासाकडे निघालो. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझा येणारा नवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, आपले दुसरे यूट्यूब चॅनल आहे कलाकल्पना म्हणून, त्या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारच्या कापडी पर्स कशा शिवायच्या हे अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवत असते. त्या चॅनलवरही आपले जवळपास 10,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. तो चॅनलही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा.